तेव्हा आज आरक्षण हे धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून आपण बघत असाल की काँग्रेस आणि बीजेपी नागपूरमधनं त्यांनी नवीन डाव सुरुवात केला, संविधान लाल कलरचं. अरे संविधान लाल आहे की काळा आहे, पण त्या संविधानामध्ये आरक्षण आहे की नाही हे सांगा. आणि आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवरती आलाय की नाही हे सांगा. आज ऐरणीचा प्रश्न आरक्षण आल्यानंतर त्याच्यावरती कोणीच बोलायला तयार नाही, वंचित शिवाय दुसरं कोणीच बोलायला तयार नाही. का त्या आरक्षणावरती बोलायला लागले तर लोक विचारतील तुम्ही बा- आज राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष, दोन्हीही शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाच्या बाजूचे पक्ष आहेत हे आपण लक्षात. आणि बाजूचे पक्ष असल्यामुळे त्यांचं काम झालंय, त्यांना जे पाहिजे होतं त्यांनी साधलेलं आहे. उद्याची पाच वर्ष त्या कालावधीमध्ये फक्त सुप्रीम कोर्टाचा अंमलबजावणी करायची, क्रिमी लेयरची दिलेली व्याख्या फक्त लागू करायची आहे. आणि महात्मा फुले पासून बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत, बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत जी आरक्षित वर्गाची चळवळ एक मानाने सन्मानाने या देशामध्ये डोलवत होती, तिला असताना संपवलं. तिला संपवण्याची संधी सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटने दिली. कोर्टाला बिलकुल अधिकार नाही. आपण सगळे मार्ग आखून टाकले, परंतु कोर्ट ऐकायला तयार नाही. आम्ही निर्णय दिला, अरे तुम्ही कोण गाढवात की काय? इथे आधी वाट वाट बघतोय की मला असताना त्यांना गाढवा म्हटल्याबद्दल असताना त्यांनी कंटेम्प्ट नोटीस काढावं, पण काढणार नाही. याचं कारण आहे की त्यांना जे पाहिजे होतं ते झालं, राजकीय पक्षांना पाहिजे होतं ते झालं. आता असताना वाचवणं हे आपल्या हातामध्ये आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून ही निवडणूक आरक्षण वादाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे.